मी, हंशू, काजल, कोमल आम्ही पुण्याला चाललो होतो. बसमध्ये काही जागा भेटली नव्हती. अनफॉर्च्युनेटली लास्ट सीटवरती बसावं लागलं आणि बापरे, इतकं आपटतंय की असं वाटतं की स्टँडिंग गेलं असतं तर परवडलं असतं. पण सोबत हंशू होती, त्याच्यामुळे बसून घेतलं पाठीमागे. हंशू जास्त ट्रॅव्हलिंग करत नाही बसनी, पण तिला खूप भारी वाटत होतं आज बसनी ट्रॅव्हलिंग करून.
बस एवढी फुल भरलेली आहे, बापरे, उभं राहायला जागा नाही आणि उतरायलाही जागा नाही. Just reach at Hadapsar.
आत्ता जस्ट आम्ही पोचलेलो आहोत हडपसरच्या PMT स्टँडवरती, PMTने दुसरीकडे ट्रॅव्हल करण्यासाठी.
हंशू, तुला कसं वाटतं PMTमध्ये?
छान वाटतंय. हंशूला काहीतरी स्नॅक्स खायची इच्छा होती. ती म्हटली की मला चिप्स खायचे, सो तिने ते खाल्ले. आम्हाला जस्ट 93 ॲव्हेन्यू पास झाला. हंशूसाठी मी घरून पण टिफिन पॅक करून आणला होता. सो तिला भूक लागली. ती म्हणली, आता मला टिफिन दे, आता मी टिफिन खाते. सो ती टिफिन खाते पोहे. आम्हाला अजून पुढे ट्रॅव्हलिंग करायचं होतं. आम्हाला नेक्स्ट जायचं होतं मनपाला. फातिमा नगर लागतं आणि AC बस होती, त्याच्यामुळं गरमी वगैरे एवढी जाणवली नाही. मस्त मस्त हंशूचं खात बाहेरचा व्ह्यू बघत तिचं एन्जॉय झालं.
काय चाललंय हंशू? भूक लागली? आता आम्ही जस्ट मनपाला उतरलोय आणि आता चाललेलो आहे मेट्रोत बसण्यासाठी.
मी मेट्रो बसणार आहे. मी खूप खुश आहे.
चक्कर बिक्कर येऊन. अगं चल. जा हंशू, जा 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 व्यवस्थित. हंशू, स्टेप्स नको, हंशू, स्टेप्स नको चढू, दीदीचा हात पकडून चाल. हा बघा इकडे.
चला तिकीट घ्यायला.
तिकीट घेतलेलं आहे, आता चाललो आहे आम्ही मेट्रोमध्ये बसण्यासाठी.
आज फर्स्ट टाइम पुणे मेट्रोमध्ये बसणार आहोत आणि आम्ही खूप हॅपी आहोत.
ट्रेन यायला
ही आपली नाही पण व्हिडिओ.
आमची मेट्रो आलेली आहे. आली आमची ट्रेन.
जायचं का?
आमच्या हाती मी मेट्रोमध्ये बसले.
स्टॉप आलेला आहे, आता आम्ही उतरत आहोत. हो ना हंशू? हंशू, हा शनिवार वाडा आहे बरं का.
आता आम्ही ATM मधून आमच्या शॉपिंगला पैसे काढणार आहोत. चला. चल चला, आता आपण शॉपिंगला जाऊया.
आदल्याच दिवशी अक्षय तृतीया झाली होती, त्या कारणामुळे दगडूशेठला आंबा महोत्सव होता. इतकं सुंदर प्रकारचं डेकोरेशन केलं होतं ना, आतमध्ये पूर्णपणे आंब्यांची आरास आणि बाहेर असं याचं छान असं प्रदर्शन.
बघू शकता, श्रीमंत दगडूशेठ हलवाईचा आंबा महोत्सव अक्षय तृतीयेनिमित्त. वाव, किती सुंदर आहे. आणि हा खास बघण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. चला, आपण आत मंदिरामध्ये एंटर करूया.
गणपती बाप्पासमोर जेव्हा मोबाईल घेऊन एवढ्या लोकांची गर्दी दिसली तेव्हा प्रश्न पडला, लोक खरं दर्शन घेण्यासाठी येतात का एक फोटो काढून स्टेटस काढण्यासाठी येतात काय माहिती. आतमध्ये दर्शनाची एवढी मोठी लाईन बघून विचार केला, बापरे, 1-2 तासाचा दर्शनाचा नंबर येतोय की नाही काय माहिती.
रस्त्यात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी देशातील पहिली मुलींची शाळा इथे काढली. इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे, पण बघून खूप भारी वाटले की आपल्यासाठी ज्यांनी पहिली शाळा काढली होती.
संपलाय. चला चला हंशू. तसं नाही बाबू, थोडंसं तोडून घे, थोडं सोडून दे कोमल तिला.
आपण नाही का?
रस्त्याने जात असताना अनएक्सपेक्टेडली अचानक स्वामींचं दर्शन झालं. स्वामी आणि हंशूनी दर्शन घेतलं आणि पुढे निघालो.
आपल्याला आपल्या लाईफकडून किती कंप्लेंट्स असतात, हे असं नाही आहे, ते तसं नाही आहे, हे इच्छा पूर्ण होत नाही, ते भेटत नाही, आपण किती कंप्लेंट्स करतो. पण जेव्हा या आजोबांना या वयात कष्ट करताना बघितलं ना, तेव्हा स्वतःच्या मनात अशी हुरहुर लागली की बापरे, आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा ते एवढा संघर्ष करतायत आणि आपण एका गोष्टीसाठी स्वतःला त्रास करून घेतो किंवा माइंड अपसेट होतं, हे नाही ते नाही. पण आयुष्याचा खरा प्रसंग आणि येणारा प्रसंग आणि संघर्ष त्यांच्याकडे बघून समजलं. सिरियसली खूप वाईट वाटलं. आम्ही PMTने पुढे निघालो. आमची हंशू प्रवासाने खूप थकली होती, त्याच्यामुळे बसून बसून तिला कधी झोप लागली तिला कळलंच नाही. ॲज युजली ती दुपारची कधी झोपत नाही, पण आता माणूस प्रवासामध्ये कंटाळून जातं. तुळशीबाग दगडूशेठ झाल्यानंतर आम्ही आता आलेलो आहोत season in front of Amanora. Season Amanora मॉलला हंशूला फिरण्यासाठी मी घेऊन आले होते. बाहेर जो वॉटरचा छोटा कारंजे आहे ती बघून शी is so happy. आणि तिचं ॲक्च्युली बारामतीमध्येच फिरणं होतं, पुण्यातले मॉल्स किंवा पुण्यात तिचं फारसं येणं होत नाही. आम्ही पुण्यात मॉलला आल्यामुळं ती सुपर जाम एक्सायटेड होते. ऑलरेडी लंच टाईम होऊन गेला होता, त्यामुळे मॉलमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही गेलो फूड कोर्टला काही खाण्यासाठी. आम्हाला प्लस हंशूलाही सगळ्यांना भूक लागली होती त्यामुळे.
Amazing!
काय पाहिजे हंशू तुला?
काय म्हणतात त्याला? डोनट. डोनट.
त्यानंतर आम्ही डिसाईड केलं सीझन झालं आहे, आता थोडासा अमेनोराही आपण एक्सप्लोअर करून घेऊ. माझं पुण्यात जाणं कंटिन्यू असतं, बट काजल आणि कोमल औरंगाबाद साईडचे आहेत. सो पुणे पुणे सिटी काय आणि काही या पुणे जिल्ह्यामध्ये एक्सप्लोअर केलंच नाही, त्यामुळे आम्ही अगोदर थोडेसे पॉईंट एक्सप्लोअर केले. ते सीझन झाला, आता म्हटलं ठीक आहे समोरच आहे अमेनोरा, तर चला तो पण फिरून घेऊयात.
आणि हे अमनोराच्या जस्ट स्टार्टिंग गेटलाच, म्हणजे आतमध्ये एंटर केल्यानंतर ॲमनोराचं जे इन ॲक्च्युअल स्ट्रक्चर आहे, ॲमनोरा कसं आहे, कुठले पार्ट्स, सेक्शन्स, आतमधले बिल्डिंग्स, एरिया, स्विमिंगपासून सगळे, then shops काय काय आहेत, फूड कोर्ट काय आहेत, पार्किंग, प्लस त्याचा एरिया किती एकर्स आहे, ऑल रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आहे. लिटरली त्याचं स्ट्रक्चर तिथं डेव्हलप केलं होतं. म्हणजे सॉरी, ॲमनोरा कसा आहे आणि काय आहे ते इथेच आपल्याला त्याची प्रतिकृती एक्झॅक्ट बघायला मिळत होती. जे लोक कंटिन्युअसली सीझन ॲमनोरा येतात त्यांना हे माहिती असेल की वीकेंड, फ्रायडे, सॅटर्डे, संडे ॲमनोराच्या बाहेर जो मोकळा स्पेस आहे तिथं स्ट्रीट शॉपिंग लागते. ॲक्च्युली खूप छान असते, बट रेट थोडे हाय आहेत. आफ्टर ऑल he shopping सगळी इन फ्रंट ऑफ मॉल आहे त्याच्यामुळे. बट शॉपिंग आणि व्हरायटी न्यूएस्ट आणि छान असतात. सो तुम्ही कधी गेला नसाल तर विकेंडला नक्कीच स्ट्रीट शॉपिंग खूप मस्त आहे तिथे आणि गर्ल्ससाठी तर स्पेशली आहे. जस्ट इव्हिनिंगचा टाईम झाला होता. इव्हिनिंग टायमिंगला आम्ही एक्झिट केलं, ऑफिसेस वगैरे सुटले. तुम्ही बघू शकता, मगरपट्टा चौकामध्ये पुणेकर वडेवाले यांचा वडापाव खरंच खूप टेस्टी आहे. आम्ही मगरपट्टा चौकामध्ये त्यासाठी स्पेशली थांबलो की इथला वडापाव मला यांना टेस्ट करायला सांगायचा. खरंच खूप यमी टेस्ट आहे.
पुण्यामध्ये पाऊस चालू झालेला आहे.
ये पाऊस चालू झाला इथे थोडा थोडा.
आम्ही गाडीतळावरती उतरलो होतो. आता गाडीतळावरून आम्हाला पुणे सोलापूरच्या सिग्नल जिथे आहे, एक्झॅक्ट आपल्याला जिथे बस भेटते तिथे आम्हाला जायचं होतं. आम्ही बाय वॉकिंग चाललो होतो. पाऊस येत होता थोडा थोडा, पावसाचं वातावरण झालं होतं. खूप छान मस्त वातावरण झालं होतं. आम्ही जेव्हा एक्झॅक्ट तिथल्या स्टॉपला पोहोचलो तेव्हा उद्या संडेनिमित्त वोटिंग होणार होतं, वोटिंग आहे. त्यानिमित्त your vote Punekar, आपली जबाबदारी. सोमवारचा दिवस सुट्टीचा नाही, प्रत्येक जबाबदारीचा दिवस आहे. म्हणजे सुट्टीचा नसून त्यासाठी वोटिंग करणं किती महत्त्वाचं आहे हे सांगितलं. आणि खरंच वोटिंगचा दिवस हा वोटिंग म्हणूनच सेलिब्रेट केला पाहिजे, हॉलिडे म्हणून नाही. हा त्यांनी खूप छान बोर्ड दिला आणि लोकांनाही नॉलेज दिलं. अशी आमची पुणे ट्रिप झाली.